मोताळा तालुक्याला पावसाचा जोरदार तडाखा, रब्बी पिके झाली जमीनदोस्त. अवकाळी पावसाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं केलं प्रचंड नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड नुकसान केलंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसाने हिरावून घेतला आहे. मोताळा तालुक्यातील आव्हा गाव परिसरात वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे शेतात उभे असलेला गहू, हरभरा, तूर आणि मक्याचं पीक जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे सातत्याने सुलतानी संकटापाठोपाठ अस्मानी संकट देखील शेतकऱ्यांची परीक्षा घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. झालेल्या नुकसानीचे आता तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
आव्हा येथे अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे. खूप अत्यंत पाऊस पडलेला आहे. त्यामुळे मका असो, हरभरा असो, गहू असो, या ठिकाणी प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमचे शेत प्रचंड या ठिकाणी झोपलेले आहे. या शेतामध्ये अक्षरशः गहू, हरभरा, मका झोपून पडलेला आहे. माझी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे, या प्रत्येक या शेताचा सर्वे करून तात्काळ आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि या आंदोलनाला शासन प्रशासन जबाबदार राहील अशी मी शासनाला विनंती करतो. या शेताचा पंचनामा करून तात्काळ सर्वे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.